आणि तिचे पंख म्हणजे जगातील सगळ्यात सुरक्षित घर. त्या पिल्लांसाठी जे तिचे पंख आहेत ते सगळ्यात सुरक्षित घर आहे त्यांचं. तर मी प्रतीक तागडे, आपण प्युअर गावरानमध्ये कुक्कुटपालन करतो. आज तुम्हाला दाखवू, आई म्हणजे फक्त माणसातच नसते, ती निसर्गाच्या सर्व रूपांमध्ये असते. तुम्ही बघू शकता आपल्या फार्मवरती प्युअर गावरानी कोंबडी आणि तिच्या पिल्ल्यांवरती तिची खरी ममता. या तुम्हाला दाखवतो आपल्या प्युअर गावठी कोंबड्यांवरती पिल्ल्यांवर तिची खरी ममता कशी असते. काका इकडे या बरं. आता ती कोंबडी त्या कोंबडीच्या पिल्ल्यांचा किती चांगल्या प्रकारे सांभाळ करते. एखादी पण पिल्लूला जर आपण पकडायला गेलो तिला किंवा तिला असं समजलं की एखाद्या पिल्ल्याला आपल्याला आता काही कोणी इजा पोचू शकते किंवा काही करू शकते, तर ती बघा कशी धावून पडते त्याच्यावर. ते बघू शकता तुम्ही. एखादी पिल्लू अगर पकडायला गेलं कोणी किंवा काही केलं तर ती बघा तिचा राग बघू शकता, ती कशी झटपट करते पिल्ल्यांसाठी. हे बघू शकता, बघितलं कशी झटपट झटपट करून राहिली ते. तिच्या पिल्लांना थोडंसं पण अगर काही वाटलं का असं तिचे पिल्ले काहीतरी म्हणजे याच्यात आले आहे तर तिची तिची झटपटता बघू शकता. बघू शकता तिचं जर एक पिल्लू पण इकडे तिकडे झालं तर तिची धडपड बघू शकता. का एखादी पिल्लू पकडायला करा बरं, तिची धडपड बघा. एक पिल्लू पण अगर तिला वाटलं की एका पिल्ल्याला पण आपल्या काही होऊन राहिलं तर ती धडपड बघू शकता कशी करते ती. आता आता तुम्हाला सांगतो, हा रात्री थंडी असो किंवा पाऊस असो, ती कोंबडी आपल्या पंखाखाली त्यांना ऊब देते आणि तिचे पंख म्हणजे जगातील सगळ्यात सुरक्षित घर. त्या पिल्लांसाठी जे तिचे पंख आहेत ते सगळ्यात सुरक्षित घर आहे त्यांचं. बघू शकता किती चांगल्या प्रकारे आपल्या पंखाखाली तिला ऊब देऊन राहिली. ते बघा तिचे पिल्ले बघा किती चांगले पंखाखाली तिचे आहेत. आई म्हणजे रूप, प्रेम आणि संरक्षण. ती माणसात असो, प्राण्यांमध्ये असो किंवा गावरानी कोंबड्यांमध्ये असो, त्यांचं हृदय सर्वांसाठी एकसारखंच असतं. आता तुम्ही हे सर्व बघून तुम्ही विचार करू शकता की ते इन्क्युबेटरमध्ये लावून, मशीनमध्ये लावून ते वाले चिक्स घेतले पाहिजे आपण, की अशा प्रकारे तिच्या स्वतःच्या आईने त्यांना सांभाळ करून चांगलं मोठं केलं आणि सगळ्या गोष्टी शिकवल्या त्यांना, सर्वाईव्ह कसं करायचं, सगळ्या गोष्टी, दानापाणी कसा खायचा, कोणत्या जंगली जनावरपासून, पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून कसा बचाव करायचा. हे पिल्ले घेऊन तुम्हाला फार्मिंग करायची आहे की आता इन्क्युबेटरवाले पिल्ले घेऊन फार्मिंग करायची आहे, आता तुम्ही स्वतःच विचार करू शकता. अगर तुम्हाला असे कोंबडी खाली काढून पिल्ले अगर घ्यायचे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर तिथे स्क्रीनवर तुम्हाला शो होत असेल, त्याच्यावर तुम्ही फोन करून आजच आपली बुकिंग करू शकता.